हॅलो नमस्कार, माझ्या गोड ताईंचं आणि दादांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन चला व्लॉगला केली आहे सुरुवात. तर आजच्या व्लॉगची सुरुवात ही दुपारी दोन वाजता झालेली आहे आणि आजचं जे शेअरिंग आहे ना तुमच्यासोबत ते दोन नंतरचं छोटंसं शेअरिंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे की दुपारी दोन नंतर माझं काय रुटीन असतं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता बघा दोन वाजलेले आहे दुपारचे आणि तुम्ही म्हणाल दोन नंतर काय काम करत असेल बरं ही, तर दोन नंतर माझं अर्धं काम सुरू होतं. ॲक्च्युली ना सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत घरातली बेसिक कामं सगळी आवरून जातात. पण जसे की माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत माझी यूट्यूब फॅमिली, त्यांना माहिती दोन नंतर मला पुन्हा किचनमध्ये जावं लागतं. हालाकी किचन इतकं स्वच्छ करून ठेवलेलं असतं सकाळी, मस्त असं किचन असतं, तुम्ही बघू शकता. पण आहे ना दोन नंतर पुन्हा या किचनवरती म्हणजे हा किचन ओटा पुन्हा खराब होणार आहे. त्याचं कारण असं की अडीच वाजता माझा वेदांत घरी येतो, माझा मुलगा, आणि मग त्याच्यासाठी ना मी काहीतरी अशी वेगळी रेसिपी, रोज नवीन रेसिपी ना ट्राय करत असते. कारण सकाळी टिफिनला मी त्याला दिलेली असती पोळी भाजी. मग मुलांचं कसं असतं ना, टिफिनला पोळी भाजी दिली तीच पुन्हा दुपारी खायचं आहे ना, मुलांना कंटाळा येतो. जसे की आता माझ्या लहानपणी मला असं वाटायचं की माझी माझी दुपारची शाळा असायची तर मी पाच वाजता घरी यायचे, तर मला पण अशी आशा लागायची की मम्मीने आज पोहे, आज शिरा म्हणजे असं काहीतरी करून ठेवायला हवं. तसं बघायला गेलं तर आपल्या का आपल्या वेळेस असं मॅगी, पास्ता, वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार तर अजिबातच नव्हते. पण आता आहे ना इंटरनेटच्या दुनियेमध्ये आलो आहे ना, जेव्हापासून यूट्यूब जेव्हापासून आले आपल्या लाईफमध्ये त्या तेव्हापासून आपण वेगवेगळ्या रेसिपी हे आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने आपण करायला शिकलेलो आहोत. तर त्याच पद्धतीने मी एक रेसिपी ना यूट्यूबवर बघितली आणि म्हटलं चला आज वेदांतला आहे ना दुपारी हलका फुलकं असं काहीतरी जेवण म्हणून ती रेसिपी पण ट्राय होईल आणि त्याचं त्याला काहीतरी वेगळा पदार्थ पण खायला मिळेल. तर ही रेसिपी बहुतेक ब बऱ्याच जणांनी बघितली पण असेल, पण मला ती काहीतरी युनिक आणि नवीन वाटली म्हण आणि सोपी पण वाटली, त्यामुळे म्हटलं चला आज वेदांतला तीच ट्राय करूया. सो आता मी ते काय घेतलं, त्या रेसिपी कशी ती, तर दोन वाटी बारीक रवा घेतला आणि त्यानंतर एक वाटी आंबट दही घेतलेलं आहे. सो आता दही तर मी घरीच लावते पण नव्हतं, त्यामुळे मग आणलं पॅकेट आणि आता त्यातूनच थोडंसं दही पण लावलेलं आहे आणि थोडंसं दही आता ह्या रेसिपीसाठी सुद्धा मी घेतलेलं आहे. तर म्हटलं चला रोज रोज काय सकाळ संध्याकाळचंच रुटीन शेअर करावं, कधी कधी दुपारीसुद्धा मला कामं असतात ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावे, म्हणून आजचा ब्लॉग मी दुपारीच सुरू केला. आणि या आधींच्या ब्लॉगला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद देताय बरं का. आणि मला ना आता ब्लॉगिंग करायला किंवा व्हिडिओ शूट करायला ना अशी एनर्जी येते किंवा वाटतंय की हो करावं काहीतरी. थोडीशी डिमोटिवेट झाले होते तुम्हाला पण माहिती आहे, पण ना पुन्हा स्वतःला आता मोटिवेट केलेलं आहे आणि पूर्ण रुटीन तुमच्यासोबत मी आता माझं शेअर करत असते. दुपारचं संध्याकाळचं क्लिनिंग वगैरे जे काही आता माझ्या लाईफमध्ये रुटीनमध्ये जे चालू आहे ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर बघा आता ही रेसिपी कशी आहे तुम्हाला तुम्ही तर बघितलंच की दोन वाट्या रवा घेतला, एक वाटी दही घेतलं आणि ते बॅटर तयार करून आता पंधरा ते वीस मिनटं तसंच बाजूला ठेवून दिलेलं आहे. आणि त्याच्यासाठी ना पुढची स्टेप काय तर कांदा, टोमॅटो, परत हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण हे सगळं साहित्य आहे ना कट करून घ्यायचं असतं आणि त्याची फोडणी द्यायची असते. तर कशी देतात, काय देतात ते पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये समजणारच आहे. सो व्हिडिओ हा कंटिन्यू करत चला. आणि आज जर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती जर नवीन आला असाल किंवा चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असेल तर तुमचे खरंच मनापासून धन्यवाद आहे. लाईक केल्याशिवाय प्लीज जाऊ नका. तुमच्या ह्या ज्या बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना मोटिवेशन मिळत असतं आणि आवडतं, असं वाटतं की नाही आवडते बरं का आपलं काम कोणाला तरी. माझी एडिटिंग, माझे व्हिडिओ एडिट करणं किंवा तुमच्यापर्यंत छान छान माहिती, मोटिवेशन पोहोचवणं हे जर माझ्या यूट्यूब फॅमिलीला आवडत असेल ना तर तीच माझ्या कामाची पोचपावती असं मी समजेल. आणि म्हणून म्हणते की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला. तर बघा आता दुपारचं माझं असं असतं, दोन वाजे दोन नंतरचं रुटीन की वेदांसाठी काहीतरी हलका फुलकं असं जेवण बनवायचं, कारण भाजीपोळी भाजीपोळी खाऊन कंटाळतात मुलं. आणि टिफिनला वेदांतला मी भाजीपोळीच देत असते, कारण त्यांच्या स्कूलमध्ये ना अजिबात चालत नाही, म्हणजे स्नॅक्स अजिबात चालत नाही, जसं की मॅगी, पास्ता, इवन त्यांच्या स्कूलमध्ये मसाले भातसुद्धा चालत नाही टिफिनला दिलेला. भाजीपोळी म्हणजे भाजीपोळीच, अक्षरशः त्यांच्या स्कूलमध्ये ना टिफिन चेक केले जातात मुलांचे. आणि हे पण चांगलंच आहे ना की मुलांना पोषण मिळालं पाहिजे, सगळे विटॅमिन्स मुलांच्या पोटामध्ये गेले पाहिजे. तर ते स्कूलच्या स्कूलच्या याच्याने तरी जातात. आपण वर्गामध्ये गेल्यानंतर बाकीच्या मित्रांसोबत आपण टिफिन शेअर करतो, खातो, तर मग सगळे विटॅमिन्स आपल्या पोटात जातात. त्यामुळे मग कसं आहे की भाजीपोळीच देणं बेटर राहतं मुलांच्या टिफिनला. तर आता इथे बघा नेक्स्ट स्टेप कशी आहे की याची पूर्ण फोडणी करून घ्यायची. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता या सगळ्याची फोडणी करून घ्यायची. आणि आपण तोपर्यंत तर रवा दह्यामध्ये छानपैकी बॅटर त्याचं पंधरा मिनिटासाठी मुरत तर ठेवलेलंच आहे. अगदी सोपी रेसिपी वाटली मला, मस्त आहे, एकदम इझी आहे आणि पटकन झटपट अशी होणारी आहे. नाश्त्याच्या वेळेससुद्धा आपण ही करू शकतो, नाश्त्याला खायच्या वेळेस किंवा असं चार पाचच्या वेळेस जेव्हा भूक लागते, छोटीशी भूक असते तेव्हा पण करू शकतो. शिवाय हेल्दी रेसिपी आहे ती. तर म्हटलं चला मी तर केली आहे, ती सक्सेस झाली आणि शिवाय छान पण वाटली, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत पण ती शेअर करावी. तर ही रेसिपी तुम्ही कधी बघितली आहे का किंवा ट्राय केली आहे का, मला कमेंट्समध्ये नक्की सांगाल. तर असं काही माझं रुटीन असतं. आणि दोन नंतरचं दोन ते नंतर चार वाजेपर्यंत मग वेदांसोबत वेळ घालवणं, त्याचं स्कूलवरून आला का मग ते सगळं त्याचं ऐकणं, काय काय झालं स्कूलमध्ये, मग क्लासचा होमवर्क करून घेणं, असं काही सगळं चालतं. आणि मग एडिटिंगला तर दोन वाजेपर्यंत वेळ असतो, बारा ते दोन माझं एडिटिंग वगैरे चालतं, व्हॉइस ओव्हर चालतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर घरामध्ये काही कमी कामं असतात का, भरपूरशी कामं असतात, मग त्या छोट्या मोठे कामं त्या वेळेत करून घ्यायचे, असं काही असतं. तर बघा आता ही फोडणी तयार झाली ना, तर ती फोडणी आता ह्या दही आणि रव्याच्या बॅटरमध्ये सगळी काही एकत्र करून घ्यायची. आणि तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, असं थोडंसं जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं स्ट्रक्चर ठेवायचं. त्यानंतर इथे चिमूटभर घेतलेला आहे, चिमूटभर नाही <laughs> व्हिडिओमध्ये जेवढा दिसला ना तेवढं मी खायचा सोडा घेतलेला आहे आणि चवीपुरतं इथे मीठ घालून घेतलेलं आहे. जर खायचा सोडा टाकला ना तर मग आहे ना थोडंसं ते असं फ्लफी बनतं, असं फुगतं छानसं, म्हणून मग मी त्या त्याच्यासाठी सोडा टाकलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे मी ना हा जो पदार्थ आहे ना याला काय म्हटलं त्यांनी, रवा बन असं म्हटलेलं आहे. सो तो बनसारखा बनण्यासाठी ना मी ह्याच फोडणीच्याच कढईमध्ये ते बॅटर असं ओतून घेतलेलं आहे. म्हणजे कसं जास्त पसरट पण होणार नाही, असं बनसारखं बनतं ते खूप छान. म्हणून मग मी ह्या छोट्याशाच कढईमध्ये ते टाकून घेतलं आणि आता त्याच्यावरचं झाकण ठेवून ते अगदी पाच मिनटंसुद्धा त्याला खूप होतात. पाच मिनटं ठेवायचं, पाच मिनटानंतर चेक करायचं की ते फुगून आलं आहे की नाही वरती. तर बघा तुम्ही किती छान असं फुगून आलेलं आहे मस्त. आणि वरचा भाग थोडासा कच्चा असतो, खालून पूर्णपणे ते छानपैकी असं शिजतं. मग नंतर त्याला असं व्यवस्थित पालथं करून घ्यायचं, म्हणजे जी दुसरी साईड आहे ती पण शेकण्यासाठी. आणि मग नंतर हवं असेल तर तुम्ही तेल टाकू शकता, अदरवाईज काही तेलाची गरज नाही. पण मी टाकून घेतलं, म्हटलं पहिल्यांदा करते, उगाच चिटकायला वगैरे नको. आणि कसं ना वेदांचा यायचा टायमिंग झालेला आहे. आणि हे जे काय म्हणता याला, काय म्हणते ले काय ट्रायल चालू आहे माझी, ट्रायल चालू आहे. आणि त्या ट्रायलमध्ये जर चुकलं तर तो भूक भूक करेल आणि ऐन वेळेला पुन्हा मला त्याला काहीतरी बनवून द्यावं लागेल, म्हणून मी कुठल्या प्रकारची रिस्क घेत नव्हते. तर बघा एक झालेलं आहे बनवून. पहिलं जे माझं आहे ते थोडंसं जळालं आणि तेवढंच याच्यामध्ये अडीच वाजले. मग वेदांत पण आला आणि वेदांतचा अवतार बघा, सकाळी इतका टापटीप होऊन जातो, मस्त इन असते, शर्टिंग असते, सगळं सगळं छान असतं. आणि येताना बघा कसा अवतार करून आलेला. काय तर म्हणे मला खूप गरम होत होतं म्हणून मी पूर्ण म्हणजे इन जे आहे ना तीच काढून टाकली. कसं असतं ना आजकालच्या मुलांचं, बापरे, मुलं ना म्हणजे इतकी विचित्र झालेली ना, किती त्यांना वळण लावायचा प्रयत्न करा पण काही केल्या त्यांना व्यवस्थित असं वळण लागतच नाही. असो अजून छोटे, इतकं काही बर्डन द्यायची त्यांच्यावरती काही गरज नाही असं वाटतं मला. सो तो आला ना की आता त्याच्या त्याच्या कपड्यांच्या जे काही स्कूलचे कपडे असतात ते त्याच्या त्याचे तो फोल्ड करतो आणि व्यवस्थित जागेवर ठेवून देत असतो. आणि जर धुवायचे असतील तर वॉशिंग मशीनला तो टाकून देत असतो. पण आल्यानंतर आमची बडबड इतकी असते, इतकी असते ना, तर काही विचारूच नका. म्हणजे त्याला मला आल्यानंतर पंधरा मिनटं मला स्पेशली वेदांतला द्यावे लागतात, त्याचं सगळं ऐकून घ्यावं लागतं आणि त्याला काही गोष्टी समजून सांगाव्या लागतात. मग कोणाचं चुकलं, कोणाचं बरोबर, याच्याशी भांडण झालं, टीचर अशा बोलल्या तशा बोलल्या, सगळं काही डिटेलिंग मला आल्यानंतर मिळत असतं. सो थोडा जो वेळ आहे ना मी त्याच्यासाठी तो काढूनच ठेवते, त्यावेळेस कोणतेच कामं हातामध्ये घेत नसते. तर आज वेदांतला ना वर्कबुक स्कूलमधून दिले, तर वर्कबुकचे पैसेसुद्धा घेतले आणि जवळजवळ तुम्हाला सांगते पाच ते सहा वर्कबुक आहे. आणि ते वर्कबुक बघून मलाच चक्कर आली की एवढीशा जीवाला किती तो अभ्यास आणि किती यांचं जे बालपण आहे ना ते पूर्ण अभ्यासातच चाललेलं आहे. एक झालं की एक, एक झालं की एक. आणि कॉम्पिटिशन इतकी वाढली ना बाहेर, तर असं वाटतं की नाही माझ्या मुलाला हे आलंच पाहिजे, माझ्या मुलाला ते आलंच पाहिजे, माझा मुलगा ह्या विषयात मागं नको राहायला, माझा मुलगा त्या विषयात मागं नको राहायला. म्हणून आपण आई म्हणून आहे ना सारखं त्यांच्या मागे लागत असतो किंवा स्कूलवाले तर बर्डन देतातच देता, आपण सुद्धा त्यांना बर्डन देत असतो. आणि त्यामध्ये मी पण मागे नाही आहे, मी पण करत असते माझ्या मुलासाठी. आणि हे मला माहिती आहे कुठेतरी माझं चुकतंय, पण कॉम्पिटिशनच इतकं वाढलं आहे ना, त्यामुळे असं वाटतं की नाही आपला मुलगा पण सगळ्या गोष्टीमध्ये व्यवस्थित निपुण राहिला पाहिजे. आणि जे वर्कबुकच्या किमती वगैरे बघितल्या, सगळी काउंटिंग केली. त्यानंतर असा विचार पडला ना की शिक्षणाला किती खर्च लागतोय ना, म्हणजे आपली जी शि-, शिक्षण संस्था आहे किंवा जी शिक्षण पद्धती आहे तिच्यामध्ये शिकवण्यामध्ये तर चेंजेस काहीच होत नाही आहे. मुलांना पुढे चालून ज्या गोष्टी उपयोगी पडणार आहेत ना त्याबद्दलचं तर नॉलेज अजिबात दिलं जात नाही आहे, पण बा-, बाकीची भरमसाठच इतकी भरली जाते की बस. असो, आपण त्याला आता काहीच करू शकत नाही. जशी शिक्षण पद्धती चालू आहे तशी आपण करू शकतो आणि त्याच, त्याच पद्धतीने आपल्या मुलांनासुद्धा आपण शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर इथे डोक्यामध्ये असे विचार चालू होते खूप की, अ, शिक्षण म्हणजे शिक्षणाला खर्च खूप वाढत चालला आहे. पुढचा शिक्षणाचा खर्च वेदांतचा झेपणार आहे की नाही, कारण क्लासचीच फी आत्ता सध्या तो फोर्थला गेला आहे तरी क्लासची फी हजार बाराशे अशी काही चालू आहे आणि बाकीचा शिक्षणाचा खर्च तर वेगळाच. सो इथे विचारांमध्ये इतकी गुंग होऊन गेले होते, कळालंच नाही मी कॅमेराच ऑन आहे माझा म्हणून. आणि पुन्हा म्हटलं जाऊ द्या, सोडा विचार सोडा, जे होईल ते होईल, जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे. सो विचार करून काही होणार नाही, फक्त आपण प्रयत्न करत राहायचे, देव आपल्याला बरोबर यश देणार आहे.
ई डोरा केक, डोरा केक.
डोरा केक नाही.
याच्यात थोडी चॉकलेट आयसिंग टाक ना.
बघ आता आयटम कसा झाला माहित नाही, आता तोड फक्त थोडासा.
जळेल जळेल काय ते काही स्वाद काही चालू आहे का? मस्त आहे.
खरंच
थोडंसं हे कमी कमी कर, जास्त हे नको करू, जळू नको.
काय
मस्त आहे पण डोरा केक.
काय खायचं का सोबत चटणी बिटणी?
हे ते असतं
हम्म.
डोसा बनव ना, याच्यासोबत डोसा भारी लागतो. मी चाललो गाईज, बाय.
हा याच्यातच डोसा
मी चाललो गाईज.
<laughs> घेऊन गेलाय, छान झालेलं एकदम. आवडलं नक्की?
हो, आवडले.
हम्म?
आवडले.
चला मेहनत रंग लागली. थोडे जळू नको देऊ ना फक्त.
हा, हिची साईड हिची साईड आहे ना असं.
तीन बरं असं काय तोडून मस्त लागलं डायरेक्ट असं तोडून काय नाही.
मस्त. आता झालं, मी खाल्ला.
<laughs>
तर गाईस, अमिराचे खायचं स्टाईल कसं कापतं ते पकडून असं कापता, असं कापता, मस्त ते बाहेर निघतं.
आमिरचा खायचा स्टाईल आहे का?
हा.
आमिर लोक असे खाता का
हा.
काट्या चमच्यानी?
हा. आपल्याकडे चाकू नाही, चाकू आहे तर भाजी कापायचं आहे.
हम्म.
हा, मग असं.
हम्म. आवर तिकडे जळेल माझं.
मग असं.
आमिर को खाने का स्टाईल और हमारा खाने का स्टाईल.
हम्म.
हळू गरम असेल. <laughs> गरम लागलं ना? <laughs> चला मैत्रिणींनो, आजची रेसिपी वेदांतला तर खूपच आवडली आहे आणि त्याहून मला पण आवडली, कारण करायला अगदी सोपी पण आपल्या मुलांसाठी अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि आजचं जर माझं दोनपर्यंतचं रुटीन आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. या यापेक्षा आणखीन छान ब्लॉग घेऊन येण्याचा नक्की तुमच्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि टेन्शन घेणं सोडणार आहे, पुढचा विचार करणंसुद्धा सोडणार आहे. जे नशिबात असणार तेच होणार, हो की नाही? काय वाटतं तुम्हाला? तर चलो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.